Hi guys, welcome back to my channel. माझं नाव आहे कोमल राजेंद्र खैर आणि komal khair official या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी काल गणपतीसाठी गावी आली आहे आणि आज आहे गौरी आव्हान, तर आम्ही सगळेजण आज गौरी आणण्यासाठी चाललो आहे. सो चला तर मग तुम्हाला पण दाखवते आम्ही गौरी कसं आणतो आणि आम्ही अ, गौरीला कसं डेकोरेट करतो, म्हणजे तिला साडी नेसवणं वगैरे. सो ते सगळं बघूया.
आणि आता इथे माझी बहीण आणि तिची मुलगीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आम्ही निघालो आहोत. सगळे वाडीतील महिला मिळून आम्ही एकत्र दरवर्षी गौरी आणण्यासाठी जातो. हिरवागार निसर्गाचा आनंद घेत आम्ही आता गौरी आणण्यासाठी चाललो आहे. फायनली आम्ही जिथे गौरीचं पूजन करून गौरी घेऊन जातो तिथे आम्ही पोहोचलो आहे. सगळे लेडीज मिळून आता इथे गौरीचं पूजन करणार आहेत. मग आम्ही इथून घरी जाणार आहोत. सो गणपतीला जो तिरडा आणि दुर्वा वाहतो त्याच्यातला जो तिरडा असतो तो आम्ही गौरी म्हणून घरी घेऊन जातो. त्याचं इथे पूजन केलं जातं. मग त्याची इथे ओटी भरून त्याला गौरी म्हणून घरी घेऊन जातो. आणि मग गौरीबरोबरच आपण शंकर म्हणून न इथे पाण्यामधले पाच खडे काढतो आणि मग ते पण आपण घेऊन जातो. सो आता गौरीचं पूजन झालं आहे आणि आता आपण गौरी घेऊन मस्त वाजत गाजत गाणी म्हणत जाणार आहोत.
समुदर सासर ग माझे, समुदर सासर ग, समुदर सासर ग माझे, समुदर सासर ग, समुद्र सासर ग माझे, समुद्र सासर ग, समुद्र सासर ग माझे, समुद्र सासर.
हा, गाडी येईल बा पाठून. बेबी उठ. त्यांच्यावर जा ना, तिकडं जा.
छान असं वाजत गाजत आम्ही आता आमच्या गौरीला घरी आणलेलं आहे आणि आता इथे काकी गौरीचं औक्षण करून मग गौरीला आतमध्ये घेणार आहे. मग गौरीला साडी नेसवली जाईल, त्यांना छान असं डेकोरेट केलं जाईल आणि मग गणपतीच्या बाजूला बसवलं जाईल. सो आता आपण गौरीला साडी नेसून घेऊया आणि मग तुम्हाला बघायला मिळेल आमच्या गौरीचा फायनल लुक. आणि मग त्यानंतर सगळ्या महिला मिळून एक छान असं डान्स करणार आहेत, तोही तुम्हाला बघायला मिळेल लगेच लगेच. सो चला तर मग आता आपण आमच्या गौरीचा फायनल लुक बघूया आणि डान्सही पाहूया.